बिळूर तालुका जत जिल्हा सांगली येथील लोकनियुक्त सरपंच विद्याश्री लक्ष्मण जखगोंड व उपसरपंच बसगोंडा जाबगोंड ॲक्शन मोडमध्ये. बिळूर तालुका जत जिल्हा सांगली येथील लोकनियुक्त सरपंच विद्याश्री लक्ष्मण जखगोंड व उपसरपंच बसगोंडा जाबगोंड यांनी ग्रामपंचायतीचा कारभार घेऊन तीन महिने पूर्ण झाले असून नवनवीन निर्णय घेणे व विकास कामाचा धडाकाच लावल्याने सर्व ग्रामस्थांच्यातून समाधान व्यक्त होत आहे. गेल्या तीन महिन्यात महिला बचत गटासाठी हळद कुंकू कार्यक्रम, कैकाडी समाजासाठी स्मशानभूमीचे उद्घाटन, गावातील पिण्याच्या पाण्याचे समस्येचे निवारण, रेशन दुकानदारांची बैठक घेऊन कार्डधारकांना व्यवस्थित माल वाटप करणे, ग्रामपंचायत ग्रामसभा प्रथम हनुमान मंदिरासमोर घेऊन आरोग्यासह व शासकीय योजनेची माहिती सांगणे, तसेच दारूबंदी, मटकाबंदी व ताडीबंदी, अवैध धंदा बंद करण्यासाठी ठराव घेणे अशा अनेक विषयावरती सविस्तर चर्चा झाली. प्राथमिक आरोग्य केंद्रातील निकृष्ट बांधकामाबद्दल वरिष्ठाकडे लेखी तक्रार करणे, विशेष म्हणजे महिला सरपंच असूनसुद्धा उपसरपंचासह म्हैसाळ पाण्यासाठी जतमध्ये स्वतः मैदानात उतरून पाण्यासाठी एक दिवस लाक्षणिक उपोषण केले. ग्रामपंचायत कार्यालयात स्वतः रोज हजर राहून लो सर्व लोकांचे कामाचे निवारण करणे, यामुळे सध्या सोशल मीडियात सरपंच व उपसरपंच यांच्या कामाच्या धडाक्यामुळे हे सध्या ॲक्शन मोडमध्ये दिसत असून त्यांचे बिळूर परिसरामध्ये सर्वत्र कौतुक होताना दिसत आहे. Sanjay Kotgond, T V one Marathi news, Bilur.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.